आज आपण अतिशय पौष्टिक अशा नाचणीपासून म्हणजे भरपूर लोह, कॅल्शियम, फायबर्स असलेल्या नाचणीच्या पिठापासून एकदम मस्त चवीची नाचणीची उकड करणार आहोत. नाचणी थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यात नाश्त्यासाठी करायला अगदी मस्त ऑप्शन आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नाचणीची उकड करण्यासाठी एका बाउलमध्ये मी अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. आता दही आपण व्यवस्थित फेटून घेऊया, म्हणजे दह्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडतील आणि छान स्मूथ दही होईल. दह्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडल्या की यामध्ये आता आपण एक वाटीभर पाणी घालूया. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी एक वाटी नाचणीचं पीठ घालते. सुरुवातीला कमी पाण्यामध्ये आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर पुन्हा यामध्ये पाणी घालणार आहोत, कारण कमी पाण्यामध्ये गुठळ्या व्यवस्थित मोडतात, नाही तर मग गुठळ्या मोडायला वेळ लागतो. तर विस्करनी असं व्यवस्थित आपण या नाचणीच्या पिठाच्या गुठळ्या मोडून घेऊयात. सगळ्या गुठळ्या व्यवस्थित मोडल्या की आता यामध्ये पुन्हा मी एक वाटीभर पाणी घालून घेते. सुरुवातीला आपण अर्धा वाटी दही घेतलं होतं, यामध्ये एक वाटीभर पाणी घातलं, यामध्ये एक वाटीभर पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पुन्हा यामध्ये एक वाटी पाणी घातलं. म्हणजे साधारण एक वाटी नाचणीच्या पिठासाठी आपण अर्धी वाटी दही आणि 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर साधारण बघा असं पातळसर पीठ झालं पाहिजे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेते. एक चमचाभर साखर घालते. साखर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालू शकतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता पुढची प्रोसेस करायला घेऊ. आता आपण मस्त खमंग फोडणी करून घेऊया. गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही घालू शकता. तूप गरम झालं की यामध्ये एक चमचाभर उडदाची डाळ घालते. उडदाची डाळ थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेऊया, म्हणजे थोडासा गुलाबीचा रंग येईपर्यंत परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालते. काही कढीपत्त्याची पानं घालते. एक चमचाभर तीळ घालते. तीळ नक्की घालायचे, तिळामुळे मस्त स्वाद येतो. तीळही आपण तेलामध्ये थोडे परतून घेऊया. आता यामध्ये थोडं हिंग घालते. तर इथे आपली मस्त खमंग फोडणी तयार झालेली आहे. सगळ्या गोष्टी एखाद मिनिट छान परतून झाल्या की यामध्ये आता हे पीठ घालूया. हे तव्यावर घालण्याआधी व्यवस्थित हलवून घ्यायचं, कारण पीठ तळायला बसतं.
आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आणि हे सतत असं ढवळत राहायचं. जसं जसं पीठ शिजेल तसं हे घट्ट होत जाईल. तर साधारण एखाद मिनिट परतल्यावर तुम्ही बघू शकता हे आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. 2-3 मिनिट शिजवल्यावर याचा असा गोळा होतो. आता यावर मी झाकण ठेवते आणि साधारण 5-7 मिनिट याला छान वाफ देऊन घेऊया, म्हणजे नाचणीचं पीठ अगदी व्यवस्थित शिजेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. साधारण 5-7 मिनिट याला मी छान वाफवून घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ हे आता अगदी व्यवस्थित शिजलं असेल. सगळ्यात शेवटी यावर आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. अगदी झटकेपट मस्त चवीची आणि एकदम पौष्टिक अशी नाचणीची उकड आपली तयार झालेली आहे. वरून थोडंसं नारळ घातले की ही उकड अजून छान लागते. नाचणी थंड असते आणि खूप पौष्टिक असते, त्यामुळे उन्हाळ्यात असे नाचणीचे वेगवेगळे पदार्थ नक्की करून बघा. ही उकडही करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आहे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.